jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी तालुक्यात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठा तडाखा दिला असून यामुळे शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालंय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरात काल सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाने परिसर झोडपून काढला. तर तांदूळवाडी, आरडगाव, मानोरी, वळण, देवळाली प्रवरा, लाख, जातप, कारसगाव, टाकळी मिया आदी परिसरात काल दुपारी 4 वाजायच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. तालुक्यातील उत्तर भागातील लाख, जापत, कारसगाव भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. कोपरगाव नगर परिषदेच्या प्रांगणात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं. या दरम्यान शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या विविध समस्या आमदारांसमोर मांडल्या. शहरातील रस्त्यांची खराब अवस्था, अपुरा पाणी पुरवठा, अपुरी ड्रेनेज व्यवस्था, वाढते अतिक्रमण तसेच घरपट्टी व पाणीपट्टी संदर्भातील समस्या नागरिकांनी जोरदारपणे उपस्थित केल्या. या तक्रारी ऐकून आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तत्काळ उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश दिले. प्रशासनाने समस्या लांबणीवर न टाकता त्वरित निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान आमदार काळे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की कोपरगावच्या नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळायला हव्या अशा भावना व्यक्त करत विकास कामांमध्ये दिरंगाई होत असून ठेकेदार यांना स्पष्ट शब्दात सूचना दिल्यात.
करण्यासाठी म्हणून नगर परिषदेने 8 दिवसाचा कालावधी दिलेला होता, तर ते काम पूर्ण झालेलं आहे. 200 HPच्या 3 मोटरी आहेत ज्या कॅनलमधून 2 दिवसामध्ये निम्मा तलाव 5 नंबर भरू शकतील. निम्मा तलाव तो ग्रॅव्हिटीने भरायचा आहे आणि निम्मा तलाव तो पंपिंगने भरायचा आहे. याचा फायदा 4 नंबरला सुद्धा होणार आहे आणि 4 आणि 5 नंबर तलाव हे कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला आता जे काही रोटेशन सुटलेलं आहे त्याच्यामधून 5 आणि 4 पूर्ण क्षमतेने भरून मिळतील अशी अपेक्षा आहे. मागचं जे रोटेशन झालं त्या रोटेशनमध्ये इरिगेशनला फार विलंब झाला, फार मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस झाले आणि म्हणून पिण्याचं पाण्याचं तलाव 4 आणि 5 जे आपले मुख्य साठवण तलाव आहे ते पूर्ण क्षमतेने भरून त्यावेळेस मिळाले नाही आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. आता सिंचनासाठी क्षेत्र कमी आहे, म्हणजे मागच्या रोटेशनपेक्षा कमी आहे आणि म्हणून आता यावेळेस भरून मिळेल पूर्ण क्षमतेने. मागच्या रोटेशनमध्ये काही त्रुटी आल्या त्याच्यावर या मधल्या कालावधीमध्ये इरिगेशनने देखील काम केलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारचा डिस्चार्ज या सर्व चाऱ्यांना मिळेल, कॅनलला मिळेल आणि इरिगेशनच्या व्यतिरिक्त जे काही पाणी ड्रिंकिंग वॉटरसाठी लागणार आहे त्याला पण भरून मिळण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे नगरपालिकेने केलेलं आहे. इरिगेशन त्याच्यामध्ये सहकार्य करेल.
शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील ग्रामपंचायत येथे कार्यरत असलेल्या ग्रामपंचायत कर्मचारी शाहूराव खंडागळे यांची नुकतीच ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या शेवगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री खंडागळे यांनी केलेल्या सामाजिक तसेच ग्रामपंचायत विभागातील कर्मचाऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी सोडवण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेत संघटनेशी एकनिष्ठ राहून प्रामाणिक काम करत असल्याने ही निवड करण्यात आली असल्याची माहिती संघटनेचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष लांडगे यांनी दिली आहे. श्री खंडागळे यांची निवड होताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फैरोजभाई पठाण, युवा उद्योजक महेश गोरे, ग्रामपंचायत सदस्य बबन कुरेशी, पत्रकार इसाक शेख, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद तांबे, सुरेश जाधव, बन्सीभाऊ मिसाळ, दत्तात्रय मिसाळ यांच्यासह आदींनी श्री खंडागळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान चौंडी येथे होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चौंडीत हेलिकॉप्टर येथे आगमन झाले. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. या प्रसंगी बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार सुरेश धस, आमदार गोपीचंद पडळकर, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आदी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चौंडी ते निमगाव डाकू रस्त्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, मागासवर्गीय बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या जन्मगाव चौंडी येथे आज राज्य मंत्रिमंडळाची विशेष बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद दिली. चौंडी गावासाठी 681 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर करण्यात आला. तसेच अष्टविनायक गणपती मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 147 कोटी, श्री तुळजापूर भवानी मंदिरासाठी 865 कोटी, ज्योतिबा मंदिरासाठी 259 कोटी, त्र्यंबकेश्वरसाठी 275 कोटी, श्री महालक्ष्मी मंदिरासाठी 1445 कोटी आणि माहूरगड विकासासाठी 829 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून एकूण 5503 कोटी रुपयांचे प्रकल्प मान्य करण्यात आले आहेत. सिंगापूर शहर शिक्षण क्षेत्रात अग्रेसर आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सिंगापूरच्या धर्तीवर गुणवत्तापूर्ण, दर्जेदार व अत्याधुनिक तंत्रज्ञानासह शिक्षण देण्याबरोबरच त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिक्षण विभागाच्या माध्यमातून सर्वांना सहभागी करून घेणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केलं. शिर्डी येथे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून शैक्षणिक चर्चासत्र सिंगापूर अभ्यास दौरा समृद्ध अनुभव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. समनापूर येथे साठवून ठेवलेली वाळू डंपरमध्ये भरून घेऊन जात असताना तनपुरेवाडी रस्त्यावरती आमदार अमोल खताळ यांनी स्वतः रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास 3 ब्रास वाळू भरलेला डंपर पकडून पोलिसांच्या हवाली केला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दोघा वाळू तस्करांसह एक डंपर चालकावर गुन्हा दाखल केला. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या तीव्र उन्हामुळे पाणी टंचाई भेडसावत आहे. पिण्याचे पाणी, शेती आणि जनावरांसाठी पाण्याचा प्रश्न गंभीर बनला. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी कुकडी प्रकल्पातून तातडीने आवर्तन सोडण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे जीवन कुकडी प्रकल्पाच्या पाण्यावर अवलंबून आहे. लंके यांनी मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनात या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी मांडत पाण्याची तातडीने गरज अधोरेखित केली आहे.
राहता निळवंडे धरण प्रकल्पाच्या निर्मितीत स्वातंत्र्य सैनिक दत्ता देशमुख यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांनी प्रवरा आणि गोदावरी नदीच्या कोरडवाहू भागात पाणी पोहोचवण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केलं. त्यांच्या या कार्याचा सन्मान म्हणून निळवंडे धरण कृती समितीने या प्रकल्पाला कैलासवासी दत्ता देशमुख सागर असे नाव देण्याची मागणी केली आहे. ही मागणी संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय बनली असून धरणाच्या नावावरून राजकीय वादही पेटण्याची शक्यता आहे. कृती समितीने दत्ता देशमुख यांच्या योगदानाचा दाखला देत त्यांच्या नावाने धरणाचे नामकरण करण्याची जोरदार मागणी लावून धरली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते सांगतोय, तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.